नमस्कार, सर्व किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गाजराचा हलवा कसा बनवायचा आहे ते बघतोय. खूप साधी सोपी रेसिपी आहे, परंतु बऱ्याचदा काय होते की हा गाजराचा हलवा बनवताना बरेच जण खव्याचा वापर करतात, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये खवा वगैरे न वापरता खव्याच्या चवीचा अतिशय चविष्ट, दाणेदार आणि मऊसूत गाजराचा हलवा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया.
तर हा गाजराचा हलवा बनवण्याकरता सर्वात अगोदर मी अर्धा किलो गाजरं घेतलेली आहे. गाजराला मी स्वच्छपणे धुवून घेतलेले आहे. तर आता आपण गाजराच्या साईडच्या दोन्ही बाजू कापून घेऊ. तर बघा, अशा प्रकारे दोन्ही बाजू आपल्याला कापून घ्यायच्या आहे. शक्यतो हा गाजराचा हलवा बनवण्याकरता मी या ठिकाणी गावरान गाजरांचा म्हणजे लाल गाजराचा वापर केलेला आहे. गाजराच्या दोन्ही बाजू व्यवस्थितपणे कट करून झाल्या की आपण यावरची सालही काढून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे मी गाजरावरची सालं छानपणे काढून घेतलेली आहे. आता आपण सेम प्रोसेसने बाकीच्या सर्व गाजरांची सालं अशा प्रकारे काढून तयार करूया. बरेच जण हा हलवा वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे गाजरं कापून किंवा गाजरं मिक्सरला दळून बनवतात, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये असं न करता पारंपरिक पद्धतीने गाजरं किसून हा हलवा कसा बनवायचा ते मी दाखवणार आहे. एक एक करत संपूर्ण गाजराची व्यवस्थितपणे सालं काढून तयार केली आहे. तर आता आपण छोट्या ग्रेटरच्या साहाय्याने याला ग्रेट करून घेऊ, म्हणजे छोट्या किसणीच्या साहाय्याने याला किसून घ्यायचे आहे. तुम्ही हवं तर या ठिकाणी मोठ्या किसणीचा वापर केला तरीही चालेल, परंतु अशा प्रकारे बारीक किसणीने गाजर किसून घेतले की ते दुधामध्ये पटकन शिजते आणि अगदी छान मऊसूत आणि दाणेदार अशा पद्धतीचा हलवा या ठिकाणी तयार होतो. त्यामुळे मी गाजर किसण्यासाठी छोट्या किसणीचाच वापर केला आहे. तुमच्याकडे जर मोठ्या आकाराचे गाजर असतील किंवा गाजराची मधली बाजूही जाडसर असेल तर अशा पद्धतीने गाजर आपल्याला उभे धरून किसून घ्यायचे आहे. म्हणजे गाजराची जी आतली सफेद बाजू असते ती आपल्याला अजिबात घ्यायची नाही. यामुळे काय होते की हलव्याची चव ही थोडीशी बिघडते. तर बघा, एक एक करत संपूर्ण गाजराला मी छानपणे किसून घेतलेले आहे. तर आता आपण हलवा बनवण्याची तयारी करूया. याकरता सर्वप्रथम गॅसवरती एका कढाईमध्ये मी साजूक तूप गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. तर साधारणतः 1 चमचा तुपाचा या ठिकाणी मी वापर केला आहे. मीडियम फ्लेमवरती तुपाला व्यवस्थितपणे मेल्ट करून घ्यायचे आहे. तूप मेल्ट झाले की यामध्ये मी थोडेसे कापलेले काजू आणि बदाम घालत आहे. हा हलवा बनवताना तुम्ही सुका मेवा तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही पिस्ता वगैरेचा वापर केला तरीही चालेल. मिक्स करून घेऊ संपूर्ण काजू बदामला व्यवस्थितपणे आणि साधारणतः 1 मिनिटभर याला व्यवस्थितपणे परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून याचा कच्चेपणा या ठिकाणी चालला जाईल. काजू आणि बदाम चांगल्या प्रकारे फ्राय झाले की आपण याला एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि लगेचच आपण उरलेल्या तुपामध्ये किसलेले संपूर्ण गाजर घालून त्यालाही व्यवस्थितपणे फ्राय करून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे एकदाच मी संपूर्ण गाजर कढाईमध्ये टाकून घेतलेले आहे आणि मीडियम फ्लेमवरती सतत मिक्स करत साधारणतः 2 ते 3 मिनिटांपर्यंत गाजराला चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून गाजराचा कच्चेपणा या ठिकाणी चालला जाईल.
तर बघा, अशा प्रकारे छानपणे मी गाजराला भाजून घेत आहे. तुपासोबत छानपणे भाजून घेतले की ताबडतोब याचा कलरही या ठिकाणी चेंज होतो. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता गाजराचा कलर हा अगोदरपेक्षा चेंज झालेला आहे, म्हणजे गाजर हे व्यवस्थितपणे परतलेले आहे. तर आता आपण गाजरामध्ये दूध टाकून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने मी साधारणतः अर्धा लिटर दूध यामध्ये घालत आहे. लक्षात ठेवा, अर्धा लिटर गाजरासाठी आपण अर्धा लिटर दुधाचाच वापर करायचा आहे. दुधाला मी अगोदर एका पातेल्यामध्ये व्यवस्थितपणे गरम करून घेतलेले होते, नंतरच यामध्ये टाकलेले आहे. अशा पद्धतीने दूध हे गरम करून घेतले की दुधाचा कच्चेपणाही चालला जातो, शिवाय हलवा हा चविष्ट, दाणेदार आणि मऊसूत अशा पद्धतीचा तयार होतो. तर आता आपण यामध्ये साखर टाकून घेऊया. तर साधारणतः 2 वाट्या इतकी यामध्ये मी साखर घालत आहे. वजनामध्ये बघितलं तर 250 ते 275 ग्रॅम इतकी साखर आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. सोबतच या ठिकाणी मी पुन्हा एकदा 1 टेबलस्पून इतकी साजूक तूप घालून घेतलेले आहे. हलवा अधिकच चविष्ट व्हावा याकरता मी पाऊण चमचा इतकी वेलची पावडर यामध्ये घालत आहे. मिक्स करून घेऊ संपूर्ण जिन्नस या हलव्यामध्ये व्यवस्थितपणे. आणि यानंतर या हलव्यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवर साधारणतः 18 ते 20 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे हलव्याला शिजवून घ्यायचे आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा गाजराचा हलवा शिजवताना आपल्याला गॅसची फ्लेम नेहमी लो टू मिडियमच्या मध्येच ठेवायची आहे. यामुळे काय होते की गाजर हे छानपणे मऊसूत अशा पद्धतीचे शिजले जाते, शिवाय हलवाही छान बनतो. साधारणतः 8 ते 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता गाजर या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणामध्ये शिजलेले आहे. तर आता आपण यामध्ये फ्राय केलेला संपूर्ण सुकामेवा व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊ हलव्याला व्यवस्थितपणे आणि लो टू मिडियम फ्लेमवरती याला पुन्हा एकदा झाकण ठेवून साधारणतः 8 ते 10 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. जसजसा हलवा शिजत जातो तसतसा तो घट्टसर होत जातो आणि तळाला लागण्याची शक्यता असते. यामुळे हलवा शिजवताना साधारणतः 3 ते 4 वेळा आपण झाकण काढून हलव्याला व्यवस्थितपणे हलवणं खूप गरजेचं आहे. आणि जवळपास 18 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हलव्याचा कलर या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणामध्ये चेंज झालेला आहे. खूप छान मऊसूत दाणेदार अशा पद्धतीचा हलवा या ठिकाणी तयार झालेला आहे. हलव्यामध्ये तुम्हाला किसलेला एकही गाजराचा तुकडा या ठिकाणी साबूत वगैरे अजिबात दिसणार नाही, म्हणजे छान असा मऊसूत दाणेदार हलवा या ठिकाणी शिजलेला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि याला एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
तर बघा, अतिशय चविष्ट, मौसूत आणि दाणेदार अशा पद्धतीचा गाजराचा हलवा या ठिकाणी सर्व करण्यासाठी तयार झालेला आहे. कोणत्याही प्रकारचा मावा वगैरे न वापरता माव्याचा चवीचा हलवा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने गाजराचा हलवा घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी सर्व किचन रेसिपी या आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे त्यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.